रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी, आज मला उठायला जरा उशीरच झाला आणि कान्हा 7 वाजताच उठून बसला होता. मग त्याच्या पप्पांनीच त्याला सांभाळलं आणि त्यानंतर मग मी उठली, मुलांचं आवरलं, स्वतःचं आवरलं आणि आता खाली चाललोय. चहा वगैरे ठेवला, कान्हाला ब्रेकफास्ट पण बनवला आणि सध्या तर आता आमच्या घरात हा सीन असतो, सकाळी सकाळी चहा बिस्किटं बाजूला पडलेत आणि आता आम्ही शंकरपाळ्यांवर आलोय. काल दिनकर भाऊने मस्त ह्या टेबलचे पायाला कलर केला होता आणि आज तो कोरडा झाला तर मध्ये आणला आम्ही. कान्हाचं बराच वेळ मस्ती चालली होती, मग त्याला झोपी लावला आता, कारण तो बराच सकाळचा उठेल होता आणि बराच खेळला. मग आता त्याचा झोपायचा टाईम झाला होता. त्यानंतर मम्मी तर अशी आमची सकाळी सकाळी गर्दी चाललेली असते आणि आज आम्हाला चकली लाडू पण बनवायचे आहेत. हे नाशिकला गेले होते तेव्हा विचारत होते आकाशकंदील आणायचा आहे का. मी एवढं कॉन्फिडन्समध्ये सांगत होते की मागच्या वर्षाचा जसाच तसा ठेवलेला आहे. तर आता काढून बघितला तर तो बिचारा थोडासा वाकला उकला आहे. आता तर मला टेन्शन आलं आहे, या शुभूने पाहिल्यावर मला ओरडतीलच. बघू आता काय होतंय. त्यानंतर आज आम्ही लाडू करायला घेतलेले आहेत. मस्त आता लाडूची तयारी सुरू केली मम्मींनी. रव्याचे लाडू हे बऱ्याच पद्धतीने बनवले जातात, पण आमच्याकडे चाचणीचे बनवले जातात, कारण पप्पांना ह्या पद्धतीचा आवडतो. तर याच्यात मम्मींनी 4 वाटी रवा, 2.5 वाटी साखर आणि 1 वाटी तूप घेतलेलं आहे. आणि आता रवा मस्त तुपात परतून घेतील आणि साखर भिजवत ठेवणार आहे पाण्यामध्ये, जेवढं पाण्यात बसेल तेवढं. आणि बाकीचं प्रोसिजर मी नंतर सांगते.
आमचे सोफ्यांचे कवर आहेत ना,
म्हणजे कितीही मोठं माप घेतलं ना तर आहे ना, ते बॅक साईड आमची मोठी असल्यामुळे ना लागतच नाही. असं मुलं खेळले वगैरे किंवा कोणी बसलं की लगेच खाली यायचे. तर आता आम्हाला एक ताईने आयडिया सुचवली होती की वेलक्रो असतात ना, ते जोडा तुम्ही मागच्या साईडला, म्हणजे कसं ते अटॅच राहतील आणि कोणी किती बसलं खेळलं तरी ते खाली येणार नाही कवर्स. तर पप्पांनी वेलक्रो आणला होता गावातून आणि काल आम्ही बरंच सामान आणलं होतं, त्यात फेविकॉल पण आणला होता, जो फॅब्रिक ग्लू असतो तो. तर आता मी मशीन काम करायला घेतलेलं आहे. त्याच्यात सोफ्याच्या कवरला मी आता वेलक्रो जोडून घेते मशीनने शिलाई मारून आणि त्यानंतर एका साईडने फॅब्रिक ग्लूने लावून सोफ्याला चिटकवणार आहे. तर बघू आपण हे सक्सेसफुल राहतंय का. तर आता मी तुम्हाला समजवते आम्ही नेमकं काय केलं. तर सोफ्याचा कवर होता ना, त्याला एक वेलक्रोची पट्टी जोडली आणि एक साईड तिथे पट्टी जोडली आणि एक साईड फॅब्रिक ग्लूने सोफ्याला चिटकवलं आणि ते दोघं जोडले. तर त्याच्याने इतकं मस्त फिट बसलं ना, एकच नंबर सक्सेसफुल झालं हे सर्व. तर दिवसभर सोफ्यांचे कवर निघाले नाही. तर हा फायनल लुक होता सोफ्याचा, एकच नंबर दिसत होते. आणि असे नॉर्मली टाकले ना तर ते राहतच नव्हते, मुलं खेळले की सर्व सोफ्यांचे कवर्स खाली यायचे. तर आता परफेक्ट बसलेत. त्यानंतर आता मी तुम्हाला परत रव्यांच्या लाडूची रेसिपी सांगते. तर साखर आहे ना, त्याच्यात पाणी टाकायचं आणि तेवढंच टाकायचं जेवढे साखर बुडेल. तर आता ही साखर विरघळत आलेली आहे आणि एक साईडला मम्मींनी तुपात रवा भाजून घेतलेला आहे. त्यानंतर मग ही वितळलेली साखर आहे ना, ही याच्यात टाकायची आणि मस्त दिवसभर ठेवून द्यायचं. जोपर्यंत रवा फुलतो ना तोपर्यंत, असं आपल्याला दिसतं ना कोरडं झालंय तोपर्यंत ठेवून द्यायचं आहे आणि एकदम कोरडं झाल्यावर लाडू बांधायला घ्यायचे. तर मम्मींची तिकडे प्रोसिजर चालू होती आणि इकडे मी मुलांना खाऊ घातलं.
तर आता तुम्ही बघू शकता गाईज, पूर्ण साखरेचा पाक मम्मींनी रव्यात टाकलेला आहे आणि आता रवा असा दिसतोय अगदी शिऱ्यासारखा, जसा शिराच आहे. पण पुढं तुम्ही बघा, दिवसभर जेव्हा शिरा म्हणजे रवा सॉरी, तो साखरेत फुलेल तो आणि अगदी वेगळा दिसायला लागेल, मग तेव्हा लाडू बांधायला घ्यायचे. तर मुलांची अशी मस्ती चालू, तिकडे आमचे जेवणं चालू, त्यामुळे जेवणाला सुद्धा हे मुलं शांतता देत नाही गाईज. असं वाटतं ना कुठं हिमालयात निघून जावं खरंच.
अय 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 अय, त्रिशू, त्याची ताकद कमी पडते का? लहान आहे तो. तू थांब, एक वर्ष थांब अजून.
तर असं दिवसभर आमच्याकडे मनोरंजन चालू असतो, अगदी लाईव्ह टेलिकास्ट बघायला इतका असा गोंधळ चालू असतो ना यांचा, म्हणजे एखादा नवीन माणूस आमच्या घरात आला ना त्याचं डोकं उठल्याशिवाय राहतच नाही, इतके माझे पोरं आगाऊ आहेत.
दुपारचे जेवण झाले, भांडे झाले, गॅस ओटा झाला. आता आम्ही चकली करायला घेणार आहे. लाडूचं पण हे बनवून ठेवलेलं आहे. अरे पाण्यात भिजून टाकून गेली. छान आहे ना ते. या वेबसाईटला भेटलेलं आहे का या शुभला मागच्या वेळेस? त्यांनाच ते का शॉपिंगवर भेटलं होतं का दिवाळीच्या ना? विकत आणल्या म्हणे, फ्री भेटल्या म्हणे.
अजून लागतील.
नाही, भरपूर होते ते आणले ना आपण मेनाचे. काय कानू, नुसतं बुनबुन आहे बाबा. खेळू दे ना गं त्याला, तो पण कसं सांगतो मला. काय काय कुठं? मी कशाला येऊ? खेळू दे त्याला, खेळू दे, खेळू दे, खेळू दे का भाऊला.
रवा आता पाकात भिजत ठेवून दिलेला आहे, तो काही लगेच लाडू करता येणार नाही. आणि आता मी थोड्या वेळात चकलीचं पीठ तयार करतोय. चकली पण बनवायची, पण मुलं इतके जास्त त्रास देत होते ना, मम्मींना म्हटलं तुम्ही पीठ मळून घ्या, मग आपण मुलांना झोपी लावून देऊ, मग चकल्या बनवू. तेल गरम करून घ्यायचं आहे, पाणी पण गरम करून घ्यायचं आहे आणि तेलाचं मोहन देऊन चांगलं भिजून घ्यायचं आहे. तर ह्या मुलांमुळे ना मला जागीच व्हॉइस ओव्हर करताच येत नाही. असं वाटतं की जागेवर बोलून घेतलं ना मला रात्री एडिटिंगला सोपं जाईल, पण त्रिशूचा एवढा आवाज असतो ना गाईज, खरंच यार, म्हणजे मला रात्री ना एडिटिंगला लिटरली 1-1.5 तास लागतो आणि दिवसभर एवढा टाईमसुद्धा भेटत नाही की मी माझा व्लॉग चेक करावा. पोस्टिंगलासुद्धा कधी कधी टाईम भेटत नाही. एवढी माझी बिझी शेड्यूल झालेलं आहे सध्या या दिवाळीमुळे. नुसता फराळ, नुसता फराळ. आमच्या घरात दुसरं काहीच चालू नाही. आम्ही आठवड्यापासून सुरू केलेलं आहे, तरी लोकांचे मागून लागून पुढून फराळ होऊन गेलेले आहेत. आमचा फराळ संपता संपत नाही.
अजून तर आमचे थंडीचे लाडू बाकी आहेत. अजून मक्याचा पण चिवडा बनवायचा आहे. शांतीच नाही गाईज.
ही पोरीनं मी हॉस्टेललाच टाकून देणार आहे, ठेवायचीच नाही का घरात. कशाला ई करतो रे? काय? नको ना, नको ना. झाक ते, झाकण झाक. टाक गं, तू तर तू त्याच्यापेक्षा काम वाढवी त्रिशू. गाईज, आम्ही अशा पद्धतीने फराळ बनवत असतो. हे दोन आतंकवादी आहेत आमच्या घरातले. आणि तुझी टीचर बघते तू किती त्रास देते घरात मम्माला. तर मॅडम, तुम्ही बघू शकता, त्रिशू खूप जास्त आवाज पण करते, खूप जास्त त्रास देते. Very bad girl, without any 1% manners, mannersless. आणि हा पाहिलं ना मॅडम, बघताय ना तुम्ही ब्लॉग, बघून घ्या. मॅडम नुसते हसेल ब्लॉग बघताना. आणि हा एक तुमचा भावी स्टुडंट. काय बेटा, काय चालू आहे? नाही, आपण पीठ मळून ठेवून देऊ आणि या पोरांना झोपी लावू मम्मी आधी. नहीं तो मैं तो नहीं चकली बना सकती इस माहौल में.
तूने दिल की बजी से सनम मेरे दिल की चलाई चूड़ियाँ. A B C.
हा, म्हण ना, दिल पे चलाई छुरिया म्हण. ABCD कशाला म्हणते?
A B C D E F.
तेच म्हण ना. काही नाही, मॅडम नाही बघत ब्लॉग, नाही बघत, नाही बघत madam.
H I J K L N N.
Madam, इस भोली भोली शक्ल पे मत जाना, होमवर्क आहे दिलेले.
मेरी नजबुरिया. A B C D E F G H I J K L M N O P Q R S तूने.
पाहिलं का, पाहिलं? इकडे कॅमेरा केला ना, लगे गाणे म्हणती.
L M N O P Q R S T U.
अरे, का बरं तू पोळ्या काढू राहिल्या? का ना ठेव ग त्रिशू.
अंडा.
कानू, काय बेटा? मग ए पप्पाचं जेवण बाकी. त्रिशू, आण इकडं आण. त्रिशू, टीचर बघते, टीचर बघते. ते उचल, उचल, आणा, उचला पोळ्या आणा. असं करता? आण त्रिशू, आण ते पोळींचं फडकं दे. भगवान बचा ले इस जालिम बच्चों से मेरे को.
2 तास लागणार आहे, चला.
कानाला त्याच्या दुसऱ्या झोपेसाठी आणलाय. त्रिशूची पहिली आहे. त्रिशू, नको ते आकाशकंदीलचं नाव घे, पहिलेच थोडा वाकडा झालाय तू. बाबा रागवतील. चल बेटा, चल. काय झोपा, चला. त्रिशू, तू लहान आहे का?
तुला बी झोपायचंय.
लहान कोण आहे? झोळीत झोपलं कोण आहे? झोका देतं कोण आहे? उलटून तो असा झोपला पाहिजे आणि तू झोपी लावलं पाहिजे त्याला.
नको, मला झोपायचंय.
सगळी उलटी गंगा वाहते इकडं.
आजी आवडती आहे.
तुला नाही झोळीत त्रिशू, तो लहान आहे, तो वरती नाही झोपणार.
नाही झोपणार आहे तो वरती.
तू लहान आहे, तू झोळीत झोप हं.
हा आजी, मम्मी पप्पाच्या रूम मध्ये मी झोपणार आहे.
कानू.
कान्हा बिनझोळीचा झोपला तर त्याला भरपूर वेळ लागून गेला झोपवायला. आणि इकडं मम्मींनी खाली येऊन सुरुवात करून दिली होती चकलींना. तर मम्मींच्या एवढ्या चकल्या पण बनलेल्या होत्या. आणि चकलींचं पण आम्ही रेडीमेडच पीठ आणलेलं होतं आणि रुचिराचं नारसेचं पीठ पण चांगलं होतं आणि चकलीचं पण छान निघालं. मस्त काटे पण आले होते चकलीला. तर हे बनवायला आहे ना सोऱ्यांनी माझा डायरेक्ट हात आहे ना असा दुखायला लागला होता, लालसर झाला होता नंतर.
पप्पाला सांगितलं
होऊन गेले.
हा.
तिशा दोन, पप्पा दोन, एक देवाला ठेवा म्हटलं. पहिलं गाणं तर मीच खाल्लं. या नुसत्या पिठाचं जर दिला तर दाबूच शकणार नाही. मग कोमट पाणी केलं.
ते
काय असं करते ग बाई? अगं, एवढं कसं काय पळू मी?
अहो, ते नाही होत. गाईज, मी केलेली चकली. या मम्मीने केलेल्या चकली आणि आणि माझी पिटुकली चकली. कसं होईल हो माय? चकल्या जाता जाता मागून चकल्या वाढायच्या. मी पटापट काढते, तुम्ही पटापट शेप देता. पडतंय का? नाही तर घ्या करून. मी जरा ड्युटीवर आलेली. मी बसते आता लाडूवर घालत. ते हा, ते बी सरकून जातं ना कागद.
माझ्या पण बरं नाही सरकली इतक्या वेळ.
त्यांना फाडलं तुम्ही ना ओळखताय तुम्हाला ते. माझे जर आता हात दुखले, चुपचाप दाबून द्यायचे.
इकडे माझे मी केव्हा तिकडे आले ते. थांब, फिरव करा करा.
गेलं ना, गेलं घाबरून बिचार. घरा घरा बघा.
काय वहिनी साहेब, हे काय?
वहिनी पाहत नाही सध्या, लय पोस्ट आहे वहिनीच्या सगळे. वहिनीला काय ब्लॉग पाहायला टाइम नाही तुमच्या. वहिनी म्हणे सर्व गुण संपन्न पाठवेले, नाटकं नाही करायची जास्त. दुसरा बाल नाही या.
काय झालं?
किती छान केल्या पाहतो मी. काही आहे का फॉल्ट दिसतोय का तुम्हाला काही? हा, नाव ठेवलं का म्हणता?
मोठं कसं एवढं बारीक आलं पण थोडं मोठं कर ना.
आहे तुम्ही फेल झाल्यापासून.
अशी कर ना एवढी, ही बारीक झाली.
अहो ते तुटल्या त्यांना.
पीठ मळून घे चांगलं.
पीठ ना जास्त मळलं नाही, त्याला काटे पडणार नाही. हे असे काटे, हे बघ, थोडं पाणी अशा रेषा येतील. चालेल पा.
हे छोटे छोटे त्रिशूचे आहेत.
काटे टोचून घे ना त्याला.
हे बघ.
काटे आणू का बाहेर?
नाही बाई, आपली
छान झालं पण असं वाटतं खातच राहावं, खातच राहावं.
नाही नाही, नका खाऊ, कमी खा.
खातच राहावं. पीठ किती आणलं चकलं?
1 किलो.
हं?
मागच्या वेळेस तसंच पडलं होतं, केलं सुद्धा नाही मम्मीने, कंटाळले मम्मी. फेकून दिलं होतं आम्ही पीठ लिटरली. दिवाळीहून 6 महिने झाले ते 1 किलो पीठ, 1 किलो पीठ फेकून दिलं, पण केलं नाही.
कसा कटाळा तुला?
एवढा कटाळा.
फेकले नव्हतं, थालीपीठ केलं होतं एका याच्यात.
फेकलं मी माझ्या हाताने अर्धा किलोचं पॅकेट फेकलं होतं, पण 1 किलो पडलं होतं ना, आपण केलं नाही असं म्हणते मी.
हां, मग अर्धा किलो सांग ना. 1 किलो पण इकडे 1 किलो थालीपीठ खाल्लं. हां, नव्हतं केलं ना मी कुठं, मी काय म्हणते तुला.
पूर्वी सासूंना सुनांना सासवांचा धाक राहायचा, आता सासवांना सुनांचा धाक आहे. वस्तू वाया घातली की.
पेपर असं मधोमध, असं मधोमध घे.
जाऊ दे, ज्या छोट्या आहे ना त्या त्रिशूला, ज्या मोठ्या आहे ना त्या मला. ते ना पेपरच धडावर नाही मम्मी, तो तो हलून जातो, मग माझी चकली जाते तुटून ताटून.
धन्य माऊली.
ताट घ्या ना, त्यापेक्षा ताटात करते मी.
अगे ताटात कसं काय? ताट असं पालथं करू का त्याच्यावर? नाही तर डिश घे दोन तीन.
डिश कशी?
डिश आपल्या दोन तीन डिशा घे ना.
हां हां हां, जाऊ दे बाई, मला धुवायला लागतील नंतर. अशाच करू आपण. मस्त प्रयत्न करते मी, प्रयत्नांती परमेश्वर. तुम्ही खाऊन पहा ना. खाऊ घालू का? घ्या. कष्ट करता बाई, खाऊन पाहायचं, चव घेऊन पाहायची.
चांगलं आहे.
मस्त क्रंची झालं ना. मला तशी करून पाहायची पूर्ण एक.
बाया काही बी करतात.
जम्बो चकली ही पाई छान केली पा. बाप्पा तुझी स्माईल आहे
उन्हाळ्याच्या सरसामांमध्ये अजून असं याला काय म्हणता हो? चकल्याच ना बटाट्याच्या
सरसामान.
ते आपण नाही बनवत का उन्हाळ्यात? आपण तर बनवणं सोडून दिले हो.
बस ग, बस ना.
अहो, राहू दे ना, मोठ्या मोठ्या चकल्या चांगल्या लागतात ना. मी मोठी मोठी निवडून खात जाईल.
खाय हो माय. चकला.
सो गाईज, इतकी प्रॅक्टिस वाढली की मी आता सहा पदरी चकली बनवू शकते. मला आधी टोमणे मारून नाही, मी फक्त सुरुवातीला करते, नंतर दणक्यात बनवते. हे पा, तुम्हाला दाखवते गाईज. हे पा, किती छान चकली बनवली मी. उगाच बोलते, पुढे पावते मी. तुम्ही थांबा, तुम्हाला चकल्या दाखवते मी.
मागच्या क्लिपमध्ये मी व्हिडिओला स्पीडअप केलं, कारण यूट्यूबला गाणे चालू होते आणि त्या गाण्यांचा कॉपीराईट वगैरे बसला असता.
लाडूची तयारी लगेच गाईज. कोणते? खारी खोबऱ्याचे लाडू. जोरात काम असतं इकडं मम्मी करते, एका मागे एक, एका मागे एक.
लाडूचे, चकलीचे, चहा पाण्याचे भरपूर भांडे निघाले होते. त्यात स्वयंपाक रिकामा केला ते वगैरे, तर भरपूर बेसिनभर भांडे होते, ते धुतले. त्यानंतर लगेच स्वयंपाक पण करायला घेतला, कारण आज गाईला नैवेद्य पण द्यायचा आहे. तर मी आज बनवली फ्लॉवरची भाजी, वरण भात, पोळ्या बाकी आहेत. तर भांडे वगैरे गॅसवर टावरून घेतला, पोळ्यांचं पीठ वगैरे मळून ठेवून दिलं आणि एका बाजूला मम्मींचे इकडे लाडू तयार झाले, म्हणजे तयार करतायत आता रव्याचे लाडू. तर त्यांनी एकटीनेच करायला घेतले, कारण इकडं माझा स्वयंपाक चालू होता.
सांगितलं होतं, बोला पर. या गाई लाडू खायला.
तर गाईज, मी अशा प्रकारे मम्मींना पण एकदम ब्लॉगसाठी रेडी केलेलं आहे. त्यांना क्लिप घ्यायला पण शिकून दिलेलं आहे आणि त्यांना असं मस्त बोलायला पण शिकून दिलेलं आहे. मस्त बोलतात मम्मी आता ब्लॉगमध्ये. तर आता मस्त मम्मींचे लाडू तयार झाले, पण 1 किलोमध्ये एवढेच बसले. मम्मींना पाहून एकदम कसं तरी झालं. मग मम्मींनी परत 1 किलोचे बनवायचं ठरवलं आणि रवा भाजायला घेतला. इकडे मस्त सायंकाळी दिवे लागण्याची वेळ झाली होती, दिवे लावले गाईला, नैवेद्य पाणी केला आणि आता मी बाहेर चाललोय नैवेद्य द्यायला गाईला. हे ग्राउंडमधले झेंडूचे फुलं पाहून इतकं भारी वाटतं ना, एकदम असं फुलझाड, म्हणजे हे कायम नाही असणार आहे, पण मग आता नेत्रसुख घ्यायला काय हरकत नाही. आता आम्ही चाललो गाईकडे, तर बघू आता आमची गाय पूजा करू देत.
पूजा करू. ते मारेल बरं का तुला त्रिशा.
वासरी अशी बांधली.
ती हातच लावू देत नाही.
बाई येईल अंग उधळून दिलं म्हणजे काय करायचं?
मला लई भीती वाटते बाई, गाई आणि कुत्रे. अगं, तुझी पूजा करते ग मी.
दिनकर, इकडे ये 2 मिनिटं.
पाहिलं का तिच्या बाळाला सुद्धा कशी करते?
कुंकू बी लावू देत नाही ती.
अगं, तुझी पूजा करते मी, काय तुला देते मी खायला, खा. देते ना खायला.
आधी मी खाऊन घालेन.
धर.
आंबा.
घे. गाई गाई.
सारखा तुम्ही बाजू सारखा याला.
गाई.
हा, बाई.
तुम्ही करशाल वाढवा.
गाई गाई.
जबरदस्तीने गाईची पूजा केली आणि त्यानंतर इकडे आलो. मस्त इकडे दिवे, रांगोळी, एकदम छान वाटत होतं. मला तर हे दिवाळीचे दिवस खूप जास्त आवडतात.
बाप्पा नाही तो रांगोळी.
चप्पल उलटी झाली.
बर.
तर गाईज, आता आम्ही दवाखान्यात आलेलो होतो, कारण माझे गुडघे खूप जास्त दुखत होते कधीचे. म्हणजे मला पोळ्या लाटायला सुद्धा जास्त वेळ उभं राहिलं जात नाही. तर मग दाखवायचे होते, पण मग गर्दी होती दवाखान्यात खूप जास्त, त्यामुळे आता आम्ही घरी चाललो. म्हटलं उद्या दाखवू. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा. असेच व्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.